राधानगरी विधानसभा मतदारसंघात सरवडे केंद्रावर मतदानास उत्साही सुरुवात. ओळखपत्र स्लिप मिळालं नसल्याने काही मतदारांची अडचण. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील सरवडे मतदान केंद्रावर आज सकाळी 8 वाजल्यापासूनच मतदारांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा दिसून आल्या, ज्यामुळे येथील उत्साह ओसंडून वाहत होता.
मतदान प्रक्रियेचा प्रारंभ सुरळीत आणि जलद गतीने झाला असून नागरिकांमध्ये मतदानाचा उत्साह स्पष्टपणे जाणवत आहे. मतदान केंद्रावर महिलांची व तरुणांचीही मोठी उपस्थिती दिसून येते. मतदार आपापल्या कुटुंबियांसह सकाळपासून मतदानासाठी रांगेत उभे असल्याचं चित्र पाहायला मिळालं. ओळखपत्र स्लिप न मिळाल्याने अडचणी. मतदानासाठी आवश्यक असलेल्या ओळखपत्र स्लिप काही मतदारांना वेळेत पोहोचल्या नव्हत्या. त्यामुळे मतदारांपैकी काहींना अडचणींना सामोरं जावं लागलं. अनेक नागरिक आपल्या मतदान हक्काचा उपयोग करण्यासाठी आले, मात्र त्यांना स्लिप न मिळाल्याने गोंधळाचा सामना करावा लागला. यामुळे काही ठिकाणी नागरिक नाराज असल्याचं दिसून आलं. प्रशासनाने या अडचणींची तात्काळ दखल घेत काही नागरिकांना पर्यायी ओळखपत्राद्वारे मतदान करण्यास परवानगी दिली. मात्र यामुळे मतदान केंद्रावर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी अधिकारी व स्वयंसेवक सक्रिय होते. पोलीस बंदोबस्त आणि सुरळीत प्रक्रिया. मतदान केंद्रावर चोख बंदोबस्त असून निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी विशेष व्यवस्था केली आहे. लोकशाहीच्या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी नागरिकांमध्ये विशेष उत्साह जाणवून येत होता. सरवडे मतदान केंद्रावर दुपारी अजूनही गर्दी वाढण्याची शक्यता आहे. मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सतर्क आहे. मात्र ओळखपत्र स्लिप वितरणातील त्रुटी भविष्यात सुधारण्याची गरज असल्याचे नागरिकांकडून सांगितलं जाते. या सगळ्या गडबडीतही मतदारांचा उत्साह कमी झालेला नाही आणि ते लोकशाहीत आपला हक्क बजावण्यास सज्ज आहेत. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.